धडे गिरवलेले आहेत आणि ते जे सांगायचे की वय सगळ्यांचं वाढत माणूस ज्या वेळेला मनाने थकतो तेव्हा तो वयस्कर होतो माझ मला माहिती नाही पण मार्मिक काय चौसष्ट वर्षाचं झालंय असं कोणी मानणार नाही अजूनही तो तसाच ताजा तमान आणि तरुण आहे मग आपलं मुखपृष्ठ काढणाऱ्या सर्दीरावांचा गौरव केला त्यांचं एक अप्रतिम प्रदर्शन वरती भरवलेलं आहे त्या आवर्जून बघा कारण नेहमी आपण व्यंगचित्र म्हटल्यानंतर साप्ताहिक म्हटल्यानंतर कव्हर बघत आलो पण सगळी कवर एकत्र आल्यानंतर मग तो सगळा काळ आपल्या डोळ्यासमोरून जातो किंवा उभा राहतो चौसष्ट वर्षाच्या वाटचालीबद्दल काय सांगायचं दिवाकरजी तुम्ही तुमच्या आठवणी सांगितल्यात एक तर मला असं वाटतं मार्मिकचा प्रवास असाच एक कार्यक्रम ठेवा की ज्याच्यामध्ये सगळ्यांना आपापल्या आठवणी भरभरून सांगता येतील आणि हा एक चमत्कार आहे मार्मिक हा एक चमत्कार आहे सामना हा एक चमत्कार आहे शिवसेना एक चमत्कार आहे मी चमत्कार एवढ्यासाठी म्हणतो की ही सगळी किमया ही सगळी दुनिया एका व्यंगचित्रकाराने केवळ आपल्या कुंचल्याच्या आधारवरती केलेली आहे एक कुंचल आणि आपण बोललो ते बरोबर आहे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली होती मुंबई महाराष्ट्राला मिळाली होती मुंबई म्हणजे मराठी माणसाने मुंबई मिळवली होती आणि मग एक साधारण वातावरण असं होतं की, की, की आता संघर्ष संघर्ष खूप झाला किती काय संघर्ष करायचा जरा थोडस काही करमणुकीचे क्षण हे मराठी माणसाच्या आयुष्यात का नसावेत आणि ते करमणुकीचे क्षण आणण्यासाठी शिवसेना प्रमुखाने आता तेव्हा शिवसेना नव्हती मार्मिक कार आणि माझे काका श्रीकांतजी यांनी व्यंगचित्र साप्ताहिक सुरू केले आणि पहिले कार्यकारी संपादक दपा खांबेटे आता तुम्हाला कळलं असेल की किती मोठ्या जबाबदारीच्या खुर्चीत तुम्ही बसले कारण हे कार्यकारी संपादक पद जसं आता सामन्याचा संजय राऊत आहे तसंच दपा खांबेटे प्रमोद नवलकर आज पंढरीनाथ आजारी आहेत रुग्णालयात आहेत पण प्रत्येकाने हा किल्ला समर्थपणाने लढवला आणि तो काळ सगळा भरवलेला होता व्यंगचित्र ही बघता बघता मी लहानाचा मोठा झालो काय योगायोग आहे मला कळत नाही मार्मिकचा आणि माझा जन्म एका सालातला एकोणीसशे साठ तो आज मी मार्मिकचा संपादक झालो सामनाचा संपादक झालो शिवसेनेच्या स्थापनेचा नारळ हा माझ्यासमोर फुटला ते चंदुबामा तेव्हा हजर असणार आणि त्या नारळातून जे काय शिंतोडू उडाले मी अनेकदा सांगितलं मी कधी स्वप्नात विचार नव्हता केला की शिंतोड मला एवढे भिजवून टाकतील की मी शिवसेनेचा पक्षप्रमुख झालो हा <laughs> सगळा वारसा घेऊन मी पुढे जातोय मला कल्पना नाही मी तो वारसा किती समर्थपणाने पुढे नेतो पण आपण सगळेजण आहात त्याच्यामुळे मला मी काय करतोय याची पर्वा नाहीये तुम्ही माझे सगळे सोबती आहात आणि तुम्ही सगळे साथ सोबत अगदी संकटात सुद्धा देत आहे म्हटल्यानंतर मी शत्रूची परवा का करू मी कशाला परवा करू तर सुरुवात ही मार्मिकची अशी झाली आणि मग नंतर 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 एक एक गोष्टी समोर यायला लागल्या एक एक कंपन्यांमधल्या कामगारांच्या याद यायला लागल्या आणि त्या कामगारांमध्ये परप्रांतीयांची भरणी जास्त होती मग महाराष्ट्रामध्ये म्हणजे मुंबई मिळवली आपण पण मुंबईमध्ये मराठी माणसाचं स्थान काय हद सगळं हद्दपार व्हायला लागला हद्द पार व्हायला लागला मुंबई मराठी माणूस मुंबई सोडून जायला लागला नोकरी मिळत नाही कोणी दारात उभं करत नाही आणि एका गोष्टीचा मी जरूर आवर्जून उल्लेख करेन स्थानीय लोकाधिकार समिती जिचं ती शिव शिवजयंतीची मिरवणूक टिकते आणि तोच तो परिसर मी गेल्यानंतर बघत असतो दुतर्फा सगळी बिल्डिंग भरलेले असतात कोण खिडकीतून डोकत असतं कोण गच्चीतून असतं कोण पॅरापीट उभं असतं सगळे आतली लोक बाहेर कौतुकाने बघत असतात आणि माझ्या मनात तोच विचार येतो की अरे हाच तो विभाग होता इकडे मराठी माणसाला एंट्री नव्हती मराठी माणूस दार फोडून आतमध्ये गेला आणि आत्म आता खिडक्यातून तो बघतोय की माझा शिवसेने कसा तिथून गरजेनं देत चाललेला आहे ही मार्मिकची ताकद ही शिवसेनेची ताकद आणि ह्या या याद्या जेव्हा समोर यायला लागल्या टेलिफोन डिरेक्टरी मध्ये मराठी माणसांचा पत्ताच नाही कुठे कनेक्शनच नाही नाव कसं येणार आणि मग करता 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 त्या याद्या प्रकाशित व्हायला लागल्या वाचा आणि थंड बसा जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि मग सगळी लोक जमा व्हायला लागली एक दिवस मग माझ्या आजोबाने बाळासाहेबांनी विचारलं हे सगळं करतोय तू लोक एवढी येत आहेत का पुढे काय करायचं ठरवलंस की नाही काय संघटना वगैरे काढायचा विचार आहे की नाही तर बाळासाहेब म्हणाले हो तसं विचार चाललंय नाव काय ठरवलंस चले आता विचार चाललोय आणि पटकन आजोबाने सांगितलं शिवसेना शिवसेना झालं काय वार मुहूर्त वगैरे काय बघितला नाही सहदेव नाईक म्हणून तेव्हा ते सहकारी होते नारायण फोडला शिवाजी महाराज की जय आणि शिवसेना सुरू झाली हे सगळं तुम्हाला का परत सांगतोय की मास्कर साहेब तुम्ही आता जे सांगितलं की जास्तीत जास्त वर्गणीदार वाढवा आताचा जमाना असा आहे की वर्गणीदार आमच्याकडे जास्त आहेत म्हणून मार्मिक आमचा असं कोणीतरी काहीतरी <laughs> <laughs> करण्याचा प्रयत्न करेल होऊ शकत म्हणजे म्हणजे असं होतं की हल्ली ते काय डेस्टिनेशन मॅरेज हा एक प्रकार आलेला आहे मग एखादं हॉटेल बुक करतात आता ही कल्पना बाहेर सांगू नका हॉटेल बुक करतात म्हणजे सगळ्या शंभर टक्के खोल्या बुक करून टाकतात सगळं हॉल बुक सगळे बुक टॉयलेट बुक हे बुक, बुक ते बुक सगळं बुक तरी कोणी क्लेम केला की शंभर टक्के खोल्या माझ्या हो नावावर आजपासून हॉटेलचा मालक मी ही अशी सगळी लाचारी सुरू झालेली आहे आणि या सगळ्या गोष्टीकडे बघितल्यानंतर आजोबा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ लढलेले होते स्वतः शिवसेना प्रमुख माझे काका हे त्यावेळेला सुद्धा अगदी नावाने नसले तरी आज आच, आचार्य आचार्यत्रेंचा सुद्धा जन्मदिन आहे मग मराठा असेल नवयुग असेल त्यांच्या त्या प्रकाशनातून व्यंगचित्र काढायचे मावळा नावाने मग हा अन्याय समोर चालू असताना स्वस्त कोण बसू शकेल का मग सगळं एकत्र झालं शिवसेनेची स्थापना झाली त्याच्या आधी वाचा आणि थंड बसायचं जे एक शीर्षक होत ते वाचा आणि उठा वाचा आणि उठा त्यातून शिवसेना जन्माला आली तुम्ही म्हणाला हे सगळं माहिती का परत सांगताय पुन्हा तीच वेळ आता आलेली आहे आता सुद्धा मध्ये मध्ये कुठे जेव्हा बातम्या येत आहेत की मराठी माणसाला प्रवेश नाही मग ती कंपनी असेल इमारती असतील मग तो जी काय भाषा होती ती पुन्हा आम्हाला वापरावी लागेल का कारण एअर इंडिया मध्ये मराठी माणूस कसा शिरला मराठी माणसाला न्याय कसा मिळाला सुधीर भाऊ होते तेव्हा स्थानिक अधिकार समिती आणि त्यांचा कोण तो एमडी का कोण होता एमडी होता का एमईडी होता माहिती नाही मला तो नंदा नाही म्हणे असं नाही चालणार तसं नाही चालणार सुधीर भाऊ बोलतायत आणि कोणालाच कळलं नाही खाटक आवाज आला आणि पुढच्या क्षणाला बोलले तो नंदा गाल चोळत होता मग एक कानाखाली आवाज काढल्यानंतर एअर इंडियाचे दरवाजे उघडले मग हे मराठी माणसाला त्याच्या स्वतःच्या घरात मुंबईमध्ये त्याच्या संघर्ष करून मिळवलेल्या राजधानीमध्ये पुन्हाही दिवस येणार असतील तर तेव्हा जसा कुंचलाचा पलिता झाला होता तशीच आज कुंचल्याची मशाल झालेली आहे ही मशाल उगाच नाही घेतली मी ही मशाल आहे मशालीलाच दुसरं नाव आहे पलिता त्या कुंचल्याची मशाल तेव्हा जर शिवसेना प्रमुखाने केली असेल आणि केली म्हणून आज आपण इकडे आहोत तर आज आपलीच मुंबई आपल्याला उपरी होणार असेल तर हे महाराष्ट्र द्रष्टी दोन दिल्लीमध्ये बसलेत ज्याला मी काय नाव दिलेलं आहे बघा दिवाकर मी मी व्यंगचित्र नाही काढत पण शब्दाने थोडस बोलतो शब्दाने थोडस जे बोलायचं ते बोलतो आणि ते लोकांना पटते मग अशा वेळेला ही मशालीची धग ही त्यांच्या बुडाला लावायची की नाही लावणार की नाही काळ बदलला मध्ये परिस्थिती बदलली असं वाटत त्या बदलत्या काळामध्ये आपलाच वापर करून हे मुंबईचे द्वेष्टे महाराष्ट्राचे द्वेष्टे हे आपल्या खांद्यावरती चढून दिल्लीमध्ये बसले आणि आज जर का आपल्याला लाथा घालण्याची भाषा असते करत असतील तर याचं तंगड पकडून बाजूला फेकायचं की नाही फेकायचं नुसते मार्मिकचे वर्धा पण ते नव्हतील चौसष्ट होतील पासष्ट होतील शंभर होतील सव्वाशे होतील दीडशे होतील पण आम्ही मार्मिक का जपतोय मार्मिक का वाचतोय मार्मिक पुढे का घेऊन जातोय <laughs> नुसतं काहीतरी दर आठवड्याला येतोय आणि रद्दीमध्ये बरा पडतोय म्हणून नाही तर त्याच्या पानामध्ये आपल्या आयुष्याचं मार्गदर्शन असतं की कसं जगायला पाहिजे न्याय हक्क म्हणजे काय आणि म्हणून ते जे ब्रीद वाक्य आहे ते आहे ना काय हिचो ना कमान को ना तलवार निकालो जब तो मुकाबिल हो तो अखबार निकालो ही अखबारची ताकद आहे आता हे गोरी मीडिया वगैरे सगळं ठीक आहे पण एक जरी असला तरी खणखणीत आवाज निघाला पाहिजे आणि तो खणखणीत आवाज हा मार्मिक आहे खणखणीत आवाज सामना आहे म्हणून मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि खास धन्यवाद दिवाकरजी जसं तुम्ही त्या काळात काम केलं तसं मी आवर्जून देसाई साहेबांना धन्यवाद देतो देसाई साहेबांना धन्यवाद देतो दांगड बाजीराव तर आहेतच पण देसाई साहेब आज सुद्धा त्यावेळेला जसं शिवसेना प्रमुखांच्या खांद्याला खांदा लावून या संघर्षात उतरले मी माझं नशीब समजतो मला हे सगळे अनंत गीते आहेत सुभाषजी आहेत दिवाकरजी आहेत सगळे ज्येष्ठ नेते समोर दगडूदा बसले निर्लेकर बसले संजय बसले किती गुरुनाथ बसले सगळेच जण मामा तर आमचाच आहे